नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण मटार पनीर बनवणार आहोत. त्यासाठी कांदा इथे मी पाकळी पाकळी करून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. चला तर आता गॅसवर कढई ठेवली, त्यात थोडीशी तेलाची धार टाकलेली आहे आणि आपल्याला कांद्याचा कच्चा पण काढायचा आहे. चला तर टोमॅटो पण टाकून देते, 2-3 टोमॅटो पण टाकून दिलेले आहेत, कारण आपली ग्रेव्ही घट्ट झाली पाहिजे आणि छान लागली पाहिजे. चला तर असं भाजून झालेलं आहे. आता इथं एक वाटी मटर घेतलेलं आहे, फ्रेश क्रीम घेतलेली, घरचं पनीर बनवलेलं आहे मी, काजू घेतलेले आहेत, 4-5 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, थोडंसं अद्रक घेतलेलं आहे, घरचा कढीपत्ता घेतलेला आहे. चला तर आता आपण वाटण करून घेऊया. बघा अशा प्रकारे मी वाटण करून घेतलेलं आहे. चला तर आता कढईमध्ये आपण एक मोठा चमचा तेल टाकून घेऊया, कढीपत्ता टाकून देऊया. कढीपत्ता छानसा परतला आहे, ग्रेव्ही टाकून दिलेली आहे आपण. मस्त बारीक गॅसवर आपलं परतून घ्यायचं आहे आपल्याला. चला तर आता लाल तिखट टाकून देऊया, धने पावडर टाकून देऊया आणि काजूची पेस्ट केलेली ती पण टाकून दिलेली आहे. त्याने आपला पनीर खूप छान लागतं. आणि चला तर आता मटर पण टाकून दिलेले आहे, मीठ टाकून देऊया 1 चमचा. चला तर पाणी टाकून देऊया. बघा छान उकळलेलं आहे. आता घरचं पनीर केलेलं ते टाकून दिलेलं आहे, मोठे मोठेच पीस केलेले आहेत. गरम मसाला टाकून दिलेला आहे. चला तर आता आपण फ्रेश क्रीम टाकून देऊया. बघा अशा प्रकारे आपलं मटार पनीर तयार झालेलं आहे. तुम्हाला जर माझं मटर पनीर आवडलं असेल तर बघा आता मी इथं रुमाली रोटीसाठी पीठ मळून घेत आहे. 1 चमचा मीठ टाकले, 1 चमचा गहूचं पीठ टाकलेलं आहे आणि 2 वाटी मैदा घेतलेला आहे चाळून, कारण आपल्याला पनीर बरोबर रुमाली रोटी खायची आहे घरच्या घरी. चला तर आता आपण दूध टाकून घेऊया. चला तर मी मळून घेतेय. बघा अशा प्रकारे पीठ मळून झालं आहे आपलं दुधामध्ये.
थोडंसं तेलाचा हात लावून ठेवलेला आहे. गॅसवर आता मी इथे लोखंडाची कढई ठेवलेली आहे, कारण आपल्याला त्यावरच रुमाली रोटी बनवायची आहे. चला तर तापायला ठेवलेले आहे. आता इकडे पीठ पण मुरून झालेलं आहे चांगलं. आता असे छोटे छोटे गोळे करून घेतलेले आहेत. 10-12 गोळे तयार झालेले आहेत पिठाचे. चला आता आपण रोटी लाटून घेऊया. बघा रोटी लाटून झालेली आहे, कढई पण तापलेली आहे. चला तर आता आपण कढईवर रोटी टाकून दिलेली आहे. थोडासा तेलाचा हात लावूया. तुम्ही बघू शकता आपल्या घरच्या घरी रुमाली रोटी. दुसरी पण मीच रुमाली रोटी लाटून घेतलेली आहे. अशा प्रकारे आपल्याला सर्व रुमाली रोटी बनवून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपले सर्व रुमाली रोटी तयार झालेले आहेत. इथे पनीर वाटीत घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तुम्हाला जर माझं मटार पनीर आणि रुमाली रोटी घरच्या घरी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघत राहा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.